शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारकडून रब्बी पेरणीसाठी मोठं अनुदान जाहीर करण्यात आलं आहे. प्रति हेक्टर दहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त तीस हजार रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळीपूर्व जमा होणार आहे. हे अनुदान राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तीनशे सत्तेचाळीस तालुक्यामधील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यात लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, पुणे, सांगली, कोल्हापूर, नागपूर आणि इतर अनेक जिल्ह्यांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त तीन हेक्टरसाठी तीस हजार रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. हे अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना आपला फार्मर I D काढणं अत्यंत आवश्यक आहे. गावातील ग्राहक सेवा केंद्र, तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून फॉर्म भरता येतील. फक्त तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि सातबारा द्यायचा आहे. यानंतर तुमचं बाधित क्षेत्र तपासलं जाईल आणि अग्रिस्टॅक पोर्टलवर अपडेट होईल. त्यानुसार थेट बँक खात्यात पैसे जमा होतील. तर शेतकरी बांधवांनो, फार्मर I D नसल्यास अनुदान मिळणार नाही हे लक्षात ठेवा. लवकरात लवकर अर्ज करा आणि रब्बी पेरणीपूर्वी हे आर्थिक सहाय्य मिळवा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.